माझी लाडकी बहीण योजनेचे म्हैसाळ येथे शिबिर संपन्न. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजना म्हणून सर्वत्र राबवण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं शिबिर म्हैसाळ तालुका मिरज येथे संपन्न झाले. शिबिर म्हैसाळ तालुका मिरज येथे संपन्न झाले आणि या शिबिराचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष उत्कर्ष खाडे यांच्या हस्ते संपन्न झाले. आणि यावेळी म्हैसाळचे माजी सरपंच आबासाहेब शिंदे म्हैसाळकर, पंचायत समिती माजी उपसभापती दिलीप कुमार पाटील, अभय कबुरे उपस्थित होते. यावेळी बोलताना श्री खाडे म्हणाले की राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या वाढदिवसाच्या या निमित्ताने आपल्या परिसरातील माता भगिनी लाडकी बहीण योजनेचा लाभ सहजपणे मिळावा या हेतूने आम्ही सर्वत्र शिबिराचं आयोजन करत आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मिरज विधानसभा क्षेत्रात या योजनेचा जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळावा या निरपेक्ष वृत्तीने आम्ही काम करीत असल्याचं श्री खाडे यांनी म्हटलेलं आहे. यावेळी सुनील बेळवे, परशुराम बनसोडे, प्रवीण साळुंखे, विशाल शिकलगार, धनपाल बेडगे, सुलोचना चौगुले उपस्थित होत्या. Bureau report, SBN Marathi, Mhaisal.